महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
उरणमध्ये 1 लाख रुपये किमतीचा गांजा जप्त. आरोपी साहेब अलम अब्दुल सलाम गजाड. एनडीपीएस अधिनियमान्वये गुन्हा दाखल. पनवेल परिमंडळ 2चे पोलीस करत आहेत अधिक तपास. गुन्हेगाराला रिमांडसाठी केले न्यायालयात हजर. उरण पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार छापा टाकीत 1 लाख रुपये किमतीचा गांजा आरोपीसह पकडलाय. दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी उरण पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संजय राठोड यांना मिळालेल्या माहितीप्रमाणे दिनांक 26 फेब्रुवारी रोजी डीआरटी कॉन्कर कंपनीजवळ डीआरटी कॉन्कोर ब्रिजच्या खाली पागोटे, तालुका उरण, जिल्हा रायगड या ठिकाणी साहे अलम अब्दुल सलाम, वयवर्ष 33, व्यवसाय चालक, राहणार मुकीम अहमद यांची रुमी, ठाकूरपाडा, दहिसर मोरी, जिल्हा ठाणे यांच्या ताब्यात 99,000 रुपये किमतीचा 1 किलो 650 ग्रॅम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ मिळून आल्यानं उरण पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 36/2025, गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारांवर परिणाम करणारे पदार्थ, एनडीपीएस अधिनियम 1985चे कलम 8 क, 21 ब अन्वये दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजी 1 वाजून 13 मिनिटांनी दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पनवेल परिमंडळ 2चे पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते व सहाय्यक पोलीस आयुक्त पोर्ट विभाग डॉक्टर विशाल नेहुल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून सदर कारवाईमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ, पोलीस निरीक्षक प्रशासन शरद जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खाडे, पोलीस उपनिरीक्षक संजय राठोड, पोलीस हवालदार रवींद्र ठाकूर, पोलीस हवालदार शशिकांत घरत, पोलीस हवालदार रुपेश पाटील, पोलीस हवालदार गणेश शिंपी, पोलीस नाईक मच्छिंद्र कोळी, पोलीस शिपाई सचिन माळशिकारे, पोलीस शिपाई मासाळ असे अधिकारी व अंमलदार सहभागी झाले होते. सदर गुन्ह्यातील आरोपित यास रिमांड कमी न्यायालयात हजर करण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.